रामकृष्ण हरी. नमस्कार मंडळी, जसे की आपण सर्वजण जाणतोच की तेवीस जानेवारी म्हणजेच शुक्रवारी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील वसंत पंचमी व्रत आणि सरस्वती पूजा येत आहे. आणि मित्रांनो, ही ती तिथी आहे जी माघ महिन्यात पडणारी सर्वात मोठी तिथी आहे, कारण ही शुक्रवारी येत आहे आणि याचे खूपच मोठे आणि विशेष महत्त्व असते. पूज्य गुरुजींनी सांगितले आहे की जर कधीही संधी मिळाली आणि माघ महिन्यातील शुक्ल पक्षाची वसंत पंचमी आणि सरस्वती पूजा शुक्रवारी आली तर तुम्ही लोकांनी अकरा तांदळाच्या दाण्यांचा हा उपाय तर अवश्यच करायला हवा. या दोन्ही गोष्टींचा संयोग खूपच कमी वेळा येतो. याचसोबत गुरुजींनी आपल्या शिवपुराण कथेत सांगितले आहे की या दिवशी तुम्हाला अकरा तांदळाच्या दाण्यांचा उपाय अवश्य करायला हवा, कारण असा दिवस संपूर्ण वर्षात फक्त एकदाच येतो. आणि मित्रांनो, तुम्ही सर्वजण जाणताच की शुक्रवार आणि वसंत पंचमीचा जर सर्वात मोठा कोणताही उपाय असेल तर तो अकरा तांदळाच्या दाण्यांचा हा उपाय आहे. तर मित्रांनो, या शुक्रवारच्या वसंत पंचमीच्या दिवशी तुम्हाला या अकरा तांदळाच्या दाण्यांच्या उपायाला नक्की करायचे आहे. असे खूप सारे लोक असतील ज्यांनी या उपायाला कधीच केले नसेल, म्हणजे पूर्ण वर्ष निघून गेले असेल आणि त्यांनी कोणत्याही दिवशी या अकरा तांदळाच्या दाण्यांचा उपाय केला नसेल. पण मित्रांनो, तुमच्याकडे एक शेवटची संधी शिल्लक आहे जी तेवीस जानेवारी शुक्रवार वसंत पंचमीच्या दिवशी आहे. तर या दिवशी तुम्हाला या उपायाला नक्कीच करून घ्यायचे आहे. भले तुम्ही पूर्ण महिनाभर हा उपाय केला नसेल, पण जर तुम्ही या माघ महिन्याच्या वसंत पंचमीच्या दिवशी जर हा उपाय केला तर तुम्हाला हा उपाय करण्याचे ते फळ मिळेल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. म्हणूनच तुम्ही लोक या उपायाला एकदा नक्की करून घ्या, जेणेकरून तुमच्या हातातून ही संधी जाऊ नये आणि तुम्हाला हा उपाय करण्याचे फळ मिळू शकेल. मित्रांनो, हा उपाय पंडितजींनी त्यांच्या आत्ताच्याच श्री शिवमहापुराण कथेत सांगितला आहे. हा उपाय आज आम्ही तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर हा उपाय समजून घेण्यासाठी तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही व्हिडिओची पाहण्याची गरज पडणार नाही. तर चला मित्रांनो, उपायाला सुरुवात करूया. बघा, हा माघ महिन्यातील शुक्रवारच्या वसंत पंचमीचा दिवस इतका खास असतो, इतका महत्त्वपूर्ण असतो की असे पाहिले गेले आहे की कधीकधी मोठ्या मोठ्या पूजापाठ किंवा अनुष्ठानाने ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या माघ महिन्यातील शुक्रवारच्या वसंत पंचमीच्या दिवशी एका छोट्याशा उपायानेच पूर्ण होतात. आणि खूप साऱ्या लोकांनी हा उपाय केला सुद्धा आहे आणि त्यांना या उपायाचे फळ सुद्धा नक्कीच मिळाले आहे.
जर तुम्ही लोक सुद्धा हा उपाय करू इच्छित असाल तर तुम्ही हा उपाय आधी नीट समजून घ्या, ऐकून घ्या आणि त्यानंतर करा. तुम्हाला या उपायाचे फळ नक्की मिळेल. आणि हा उपाय केल्याने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारची दुःख किंवा समस्या का चालली नसो, तुम्हाला त्याचे कारणही माहीत नसेल की ही समस्या कोणत्या कारणामुळे चालली आहे, त्याचे काहीही कारण असू शकते, जसे की पितृदोष असू शकतो किंवा कोणत्याही प्रकारचा मंगळदोष सुद्धा असू शकतो. तर या दिवशी तुम्हाला हा उपाय करून घ्यायचा आहे. हा एक असा उपाय आहे जो जर एखाद्या विशेष दिवशी केला गेला तर त्या विशेष दिवसाचे जे फळ आहे ते तर आपल्याला मिळतेच मिळते, पण आपण त्या दिवशी हा उपाय केला आहे तर आपल्याला त्यापेक्षाही मोठे फळ मिळते आणि फळ खूप लवकर मिळते, कारण तुम्ही हा उपाय एका खूप मोठ्या आणि विशेष दिवशी करत आहात. तर चला आता उपायाबद्दल बोलूया, पण त्याआधी तुम्हाला हे जाणून घेणे आवश्यक आहे की नक्की हा उपाय कोणत्या वेळी करायचा आहे, कोणाला करायचा आहे आणि कसा करायचा आहे. तर चला आम्ही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये एक एक करून सांगून देतो. पण त्याआधी जर तुम्ही लोक आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा माझा आवाज पहिल्यांदा ऐकत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभयम आणि ओम नमः शिवाय नक्की टाईप करा. तर मित्रांनो, या अकरा तांदळाच्या दाण्यांच्या उपायाला आपल्याला या शुक्रवारच्या वसंत पंचमीला कसे करायचे आहे, कोणाला करायचे आहे, कोणत्या वेळी करायचे आहे आणि कोठे करायचे आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जातील. आणि जो हा व्हिडिओ बघेल त्याने अकरा तांदळाच्या दाण्यांचा उपाय नक्की केला पाहिजे, कारण या दिवशी एका तांदळाच्या दाण्याचे खूप मोठे आणि विशेष महत्त्व असते. आणि जेव्हा गोष्ट येते अकरा तांदळाच्या दाण्यांची, तेव्हा ही सोन्याहून पिवळी गोष्ट होऊन जाते आणि हा एक खूप मोठा उपाय होतो या शुक्रवारच्या वसंत पंचमीचा.
तर आता मित्रांनो, हा अकरा तांदळाच्या दाण्यांचा उपाय नक्की करायचा कोणाला आहे,
सर्वात आधी आपण त्याबद्दल बोलूया. तर बघा, घराच्या ज्या मोठ्या माता भगिनी असतात त्या माता भगिनींपैकी कोणीही एक मोठी माता भगिनी हा उपाय करू शकते. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही घरातील सर्व सदस्यांकडून सुद्धा हा उपाय करून घेऊ शकता. जर एखाद्या व्यक्तीची स्वतःची काही मनोकामना असेल, स्वतःचे काही दुःख किंवा परेशानी असेल जी त्याला स्वतःसाठीच करायची असेल, तर तो स्वतःसुद्धा स्वतःसाठी हा उपाय करू शकतो.
बाकी जर घरातील कोणी असे असेल ज्याला आपल्या पूर्ण घरपरिवाराच्या सुख आणि शांतीसाठी हा उपाय करायचा असेल तर तो सुद्धा करू शकतो, त्यात काहीही अडचण नाही. सांगायचा उद्देश हा आहे की हा उपाय घरातील प्रत्येक सदस्य सुद्धा करू शकतो किंवा पूर्ण परिवारासाठी घरातील एखादी मोठी माता भगिनी सुद्धा करू शकते. माता भगिनी जर घरात उपस्थित नसतील किंवा त्या हा उपाय करू शकत नसतील तर मग घराचा एखादा मोठा सदस्य सुद्धा या अकरा तांदळाच्या दाण्यांच्या उपायाला करू शकतो. मग तो पुरुष का असेना, त्यात कोणतीही अडचण नाही. आता मित्रांनो, हा अकरा तांदळाच्या दाण्यांचा उपाय आपल्याला करायचा कुठे आहे? आपल्याला हा उपाय शिवजींच्या मंदिरात जाऊनच करायचा आहे. खूप लोक प्रश्न विचारतात की काय आम्ही हा उपाय घरी करू शकतो? तर हा उपाय तुम्ही घरी करू शकत नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शिवजींच्या मंदिरातच जावे लागेल. त्यानंतर जो पुढचा प्रश्न येतो तो हा आहे की नक्की हा उपाय कोणत्या वेळी करायचा आहे? सकाळी करायचा आहे की संध्याकाळी करायचा आहे? तर बघा, हा उपाय तुम्ही सकाळी सुद्धा करू शकता आणि संध्याकाळी प्रदोष काळात सुद्धा करू शकता. आता जर तुम्ही विचाराल की सर्वात उत्तम वेळ कोणती असेल या अकरा तांदळाच्या दाण्यांचा उपाय करण्यासाठी, तर आम्ही तुम्हाला इतकेच सांगू की हा उपाय तुम्ही सकाळी केलात तर जास्त चांगले होईल. बाकी जर संध्याकाळी प्रदोष काळात केलात तरीही चांगले आहे, त्यात काहीही अडचण नाही. तर मित्रांनो, पुढची सर्वात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे की सकाळी जर आपण उपाय केला तर किती वाजेपासून किती वाजेपर्यंत करायचा आहे आणि संध्याकाळी प्रदोष काळात केला तर किती वाजेपासून किती वाजेपर्यंत करायचा आहे. तर बघा, सकाळी जितक्या लवकर होईल तितक्या लवकर उपाय करण्याचा प्रयत्न करा. बाकी जर काही कारणास्तव उशीर झाला तरी दहा किंवा अकरा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता, पण बारा वाजेपेक्षा जास्त उशीर होऊ देऊ नका, या गोष्टीची काळजी घ्या. त्यानंतर संध्याकाळी प्रदोष काळाबद्दल बोलायचं झाले तर प्रदोष काळाची वेळ संध्याकाळी सहा वाजल्यापासून सुरू होते. म्हणजे संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंतची जी वेळ असते ही प्रदोष काळाची वेळ असते. आणि आता जे हवामान आहे त्यात संध्याकाळ थोडी उशिरा होते, तर तुम्ही हा उपाय सात किंवा आठ वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. म्हणजेच संध्याकाळी सहा ते आठ या वेळेत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता, त्यात काहीही अडचण नाही. आता मित्रांनो, इथे या उपायाबद्दल अजून एक मोठी गोष्ट येते की हे अकरा तांदळाचे दाणे आपल्याला घ्यायचे कुठून आहेत? काय आपल्याला दुकानातून आणायचे आहेत की स्वतःच्या घरातून घ्यायचे आहेत?
आणि कोणते तांदूळ घ्यायचे आहेत? कारण तांदूळ सुद्धा खूप प्रकारचे असतात. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही एका शब्दात ऐकून घ्या की उपायामध्ये तुम्हाला हे पाहायचे नाहीये की कोणते तांदूळ आहेत. बस तुम्ही जो तांदळाचा दाणा घेत आहात तो अखंड असावा, म्हणजे तो अख्खा असावा, तुटलेला नसावा किंवा चिरलेला नसावा. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. बाकी तुमचे तांदूळ बासमती असोत किंवा साधे असोत, त्यात काही अडचण नाही.
तर सरळ गोष्ट आहे की तुमच्या घरातील स्वयंपाकघरात जिथे तुम्ही जेवण बनवता तिथे जे काही तांदूळ असतील त्यातील एक वाटी भरून घ्या किंवा एक मूठ तांदूळ बाजूला काढून ठेवा, कारण आपल्याला अकरा तांदूळच इथे घ्यायचे आहेत. तर आपल्याला हे दाणे मोजून काढावे लागतील हे लक्षात ठेवा. तर आपल्या त्या वाटीतून किंवा तांदळातून असे अकरा दाणे निवडून काढा जे तुटलेले नसतील, अखंड असतील आणि ज्यावर कोणताही डाग नसेल. असे अकरा दाणे काढून तुम्ही एखाद्या कागदाच्या पुडीत किंवा छोट्या वाटीत ठेवा, जेणेकरून ते सुरक्षित राहतील आणि तुमचा उपाय नीट होईल. तर मित्रांनो, जसे तुमचे उपायाचे अकरा दाणे तयार होतात त्यानंतर तुमची पूजेची मांडणी तयार करा. सकाळी जात असाल तर एक लोटा जल आणि बेलपत्र किंवा पूजेचे साहित्य तयार ठेवा. जर मातीचा लोटा असेल तर खूपच चांगले. मातीचे जल कसे बनवले जाते यावर आम्ही आधीच व्हिडिओ बनवले आहेत. तुमच्याकडे ही शेवटची संधी आहे मातीचे जल अर्पण करण्याची. जर मातीचा लोटा नसेल तर घरचा तांब्या सुद्धा चालेल. याशिवाय बाकी पूजेचे साहित्य वेगळे ठेवा आणि अकरा दाणे वेगळे ठेवा. जर संध्याकाळी जाणार असाल तर शिवजींना जल अर्पण केले जात नाही म्हणून एक दिवा तयार करा जो पीठाचा असेल आणि त्यात शुद्ध गाईचे तूप आणि गोल वात असेल. हा दिवा घरून लावून न्यायचा नाहीये, मंदिरात जाऊनच लावायचा आहे. उपायाची तयारी झाल्यावर स्वच्छतेचे भान ठेवा. सकाळी स्नान करूनच मंदिरात जा. संध्याकाळी स्नान करण्याची गरज नाही, पण हातपाय धुवून शुचिर्भूत होऊन तुम्ही मंदिरात जाऊ शकता. मंदिरात गेल्यावर सर्वात आधी भगवान महादेवाचे दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या आणि मग शिवलिंगाजवळ या. आधी तुमची नेहमीची पूजा करा, जल अर्पण करा, बेलपत्र वाहा आणि श्री शिवाय नमस्तुभयम जप करा. जर संध्याकाळी आला असाल तर तुमचा दिवा प्रज्वलित करून शिवलिंगाजवळ ठेवा, पण तो खूप जवळ ठेवू नका. पूजा झाल्यावर तिथेच बसून तुमचे अकरा दाणे समोर ठेवा. हा उपाय तुमच्या उजव्या हाताच्या तळहाताने करायचा आहे. एक एक दाणा उचला आणि शिवलिंगावर अर्पण करा. प्रत्येक दाणा अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभयम म्हणा. जेव्हा तुम्ही अकरावा आणि शेवटचा दाणा हातात घ्याल तेव्हा तो अर्पण करण्यापूर्वी तुमची मनोकामना देवाला सांगा.
ज्या दुःखासाठी तुम्ही हा उपाय करत आहात ते सांगा आणि मग तो दाणा अर्पण करा. उपाय झाल्यावर तिथे दोन मिनिटे बसून जप करा. अशा प्रकारे जो कोणी हा उपाय करेल त्याची मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. ही होती पूज्य गुरुजींनी सांगितलेली विशेष माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह. तुम्हा सर्वांना जय श्री रुक्मणी कृष्ण.